Hey guys, welcome to Sneha Kingdom. आज आहे गणपतींचा तिसरा दिवस. तर मी इथे रेडी झाली आहे.
एवढा लेट उठतो म्हणून लवकर उठायचं असते. लवकर उठायला लवकर भेटतंय, त्या लेट त्याला काही नाही.
गाईज, इथं आम्ही भजन करायला बसलो. वर्षीप्रमाणे आमच्याकडे बाप्पा 2.5 दिवसाचा असतो, तर आज आमचे लाडके बाप्पा चालले. आमच्या बाप्पाची आता शेवटची आरती आहे.
मोरया मोरया मी बाळतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
I love तिचा क्यूटनेस.
एक, दोन, तीन, चार. तर गाईज, आता आम्ही मंदिरात आलो.
तर आम्ही आता नदीवर आलो.
गरम झालं तर मग ताट पण.
तर आमचा दादा आंघोळ करून निघालेला आहे. आमचा गणपती विसर्जन झालेलं आहे. आता घरची पायवाट पकडून घरी चाललो. गाईज, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. बाय.